मी वैद्य प्रसाद नार्वेकर. प्रबोधन शास्त्र असं का सांगतं या सिरीजमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे ते म्हणजे कानात तेल घालावं की नको. यामध्ये इतर शास्त्रांमध्ये मतमतांतर आहेत हे मान्य. मी आज आपल्याला आयुर्वेद शास्त्राची यावरती भूमिका सांगणार आहोत. कान हा अवयव आकाश महाभूत ज्याचा बनलेला आहे आणि जिथे पोकळी आहे तिथे वाताचं स्थान असतं आणि ह्या वाताला शमन करण्यासाठी तेल हे चांगलं उपाय आहे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये वात कमी करण्यासाठी तेल वापरायला सांगितलेलं आहे. कानामध्ये तेल घालणं हे आयुर्वेदाला संमत गोष्ट आहे. तेल जे आहे ते प्रॉपर सिद्ध केलं पाहिजे. चांगलं सिद्ध केलेलं तेलाचे काही गुण सांगितले आहेत, त्यानुसार अशा तेलामध्ये पाण्याचं प्रमाण अगदी 0% असतं. त्याच्यामुळे सांगितलं जातं की असं तेल घातल्यामुळे कानामध्ये बुरशी येऊ शकते, ते प्रमाण होत नाही. कर्णपूरणासाठी म्हणजे कानामध्ये तेल घालण्यासाठी खरं पाकी तेल सांगितलेलं आहे, म्हणजे ज्याचा पाक सगळ्यात जास्त केलेला आहे अशा प्रकारचं तेल. हे पाक करण्याच्या प्रोसेसमध्ये तेल, औषधं आणि पाणी एकत्र करून पूर्ण पाणी आटेपर्यंत त्यात अग्नी दिला जातो आणि ज्यावेळी हा पूर्ण पाणी आटतं त्यानंतर हे तेल सिद्ध होतं. त्यामुळे कानात तेल घालणं हे वेगवेगळ्या कानाच्या आजारांवर उपाय आहे आणि आयुर्वेदानुसार संमत गोष्ट आहे.